एक.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक नऊ हजार सातशे चार.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक चार प्रश्न आहे. सन दोन हजार पाचपासून शासन सावकारी निर्मूलन करण्यासाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व जिल्हा जिल्ह्याचे डी डी आर यांच्या जिल्हास्तरीय नियंत्रण समिती गठन करण्यात आले आहे. यांनी जिल्ह्यातील सावकारी निर्मूलन करण्यास करण्यासाठी काय उपाययोजना केल्या आहेत? माझा दुसरा प्रश्न आहे, विदर्भात दररोज अवैध सावकारीग्रस्त शेतकरी आत्महत्या होत आहे. विदर्भातील अवैध सावकारीचे प्रमाण खूप जास्त आहे. अवैध सावकारीचे प्रमाण खूप जास्त आहे. अशा परिस्थितीत डी डी आर यांच्या कार्यालयात स्पेशल अवैध सावकारी निर्मूलन सेलचे गठन शासन करणार आहेत का? तिसरा प्रश्न आहे माझा, ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या कर्जाची किंवा पैशाची अडचण भासल्यास त्यांना बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून देण्याचे सरकारचे कोणते धोरण आहेत का? आणि माझा चौथा प्रश्न आहे, जिल्हा निबंधन कार्यालयाकडून अवैध सावकारीकरिता कारवाई झाल्यावर त्या सावकारावरती गुन्हे दाखल होण्यास विलंब होतो, शासन याबाबत कालबद्ध चौकशी करतील काय? असे माझे हे चार प्रश्न आहेत.
अध्यक्ष महाराज, आत्ताच विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना चंद्रपूर जिल्हा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान शेतकऱ्याकडून व्यक्तीकडून सावकारी व्यवसाय करण्याचा कोणताही शासकीय परवाना नसताना व्याजाने पैसे देऊन शेतकऱ्याच्या जमीन व मालमत्ता बेकायदेशीर हडप करण्याप्रकरणी कोणतेही तक्रार शासनास प्राप्त झालेली नाही. तथापि यापूर्वी अवैध सावकारी विरुद्ध प्राप्त तक्रारीवर चौकशी करून महाराष्ट्र सावकारी नियम अधिनियम दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीसनुसार संबंधितावर पुढीलप्रमाणे पोलीस स्टेशन रामनगर चंद्रपूर येथे एफ आय आर दाखल केले आहेत. सौ गायत्री गुलाब गिरकर हे सांगत बसत नाही. आणि दुसरा पालघरचा विषय त्यासोबतच आहे. सहाय्यक निबंधक सहकारी संस्था पालघर कार्यालय पालघर शहर भुईसर ग्रामीण भागात गरजू लोकांच्या अडचणीचा गैरफायदा घेऊन फसवणूक करणाऱ्या अवैध सावकाराविरोधात दोन तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. पाच मे व अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. पंधरा पाच रोजीच्या धाडी सत्रामध्ये सदर तक्रारी अनुषंगाने महाराष्ट्र सहकारी नियम अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत पथकाची नेमणूक करून संबंधिताच्या निवासस्थानी धाडी टाकून धाडी झडती घेण्यात आली होती. सदर झड झडतीत पथकाला सदर इसम बेकायदेशीर सावकारी करत असल्याबाबतची कागदपत्रे आढळून आली.
जरा भरल्यावर करू. आणि काय, मी चेंबूरला गेलो ना.
त्यानंतर सहाय्यक निबंधक कार्यालय.